नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Sonali Recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अगदी पंधरा मिनिटात तयार होणारा जाळीदार सॉफ्ट ग्लास ढोकळा. चला तर मग रेसिपी पाहूया. ग्लास ढोकळा बनवण्यासाठी एक मोठी वाटी बेसन घ्यायचं आहे, एक मोठा चमचा बारीक रवा घ्यायचा आहे, एक छोटा चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे, एक चमचा साखर, एक चमचा मीठ, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा हिंगची पावडर, एक आल्याचा लहान तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण एका भांड्यात ओतून त्यामध्ये एक पॅकेट इनो, एक चमचा पाणी टाकून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. ढोकळा आपण ग्लासमध्ये बनवत आहे म्हणून ग्लासाला आधी तेल लावून घ्यायचं. त्यानंतर तयार झालेलं ढोकळ्याचं बॅटर ग्लासामध्ये ओतून साधारणतः पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर ढोकळा पूर्णपणे रेडी झाला आहे की नाही एकदा चेक करून घ्या. साधारणतः पंधरा मिनिटानंतर ढोकळा एकदम परफेक्ट तयार झाला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा, अगदी सहज निघतो. त्यासाठी मी ग्लासमध्ये आधी सुरीच्या साहाय्याने आजूबाजूच्या कडा सोडवून घेतल्या आहे. त्यानंतर बघा अगदी सहज ढोकळा बाहेर निघाला आहे. अशा पद्धतीने कट करून त्यावर तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल ओतून त्यात एक छोटा चमचा राई घ्यायचा आहे, कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, त्याचबरोबर एक चमचा साखर, अर्धा छोटा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूच्या बिया, त्याचबरोबर एक छोटा चमचा मीठ आणि अर्धा ग्लास पाणी टाकून तडका तयार करायचा आहे. तयार झालेला तडका कट केलेल्या ढोकळ्यावर तडका टाकायचा आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तयार झाला आहे आपला झटपटीत पंधरा मिनिटात अगदी सॉफ्ट आणि जाळीदार ढोकळा. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.